गट त्याच्या पुढील एकवीस जागा म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सर्वात पक्ष मोठा पक्ष म्हणून शिवसेना उबाठा गट हा पुढे येत आहे. तर महायुतीमध्ये भाजपा मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी पुढे येत आहे. एकशे बत्तीस जागांवरती भाजपाने आपला गड राखलेला आहे आणि शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गटाने देखील मोठी कमाल करत मोठ्या जागा या ठिकाणी निवडून आणलेला आहे. महायुती सरकारला संपूर्ण बहुमत या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याच पद्धतीने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या टीमने जे काही आज परिश्रम घेतले आणि आपल्यापर्यंत लाईव्ह संवाद करत आपल्याबद्दल लाईव्ह निकाल दाखवला, त्याबद्दल संपूर्ण टीमचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे. मालेगाव येथून हरीश मारू तसेच हर्षल गोसावी यांनी त्या ठिकाणी रिपोर्टिंग केली. त्याचबरोबर परमेश्वर मरसाळे यांनी नांदगाव येथून रिपोर्टिंग बघितली. किरण काळे हे त्या ठिकाणून रिपोर्टिंग करत होते. मोठ्या प्रमाणात फोन कॉलच्या माध्यमातून किरण काळे यांनी आपल्याला रिपोर्टिंग दिली आहे. त्याच पद्धतीने महेंद्र पगार हे मतदान मोजणी मोजणी केंद्राबाहेर होते आणि मतदान मोजणी केंद्रा केंद्रामध्ये होते आणि मतदान मोजणी केंद्रामधून महत्त्वपूर्ण अपडेट महेंद्र पगार यांनी आपल्याला त्या ठिकाणून दिलेले आहेत. त्याचबरोबर मालेगावमधून विविध कार्यकर्त्यांची बाईट देण्याचं काम संदीप साळुंके यांनी केलं असेल, त्याच पद्धतीने प्रभाकर साळुंके यांनी केला असेल. तसेच आपण जर बघितलं तर बागलाण vidhansabha मतदारसंघामध्ये चेतन दानी विभागीय संपादक आपले आहेत, चेतन दानी त्यांनी देखील महत्त्वपूर्ण रिपोर्टिंग बागलाण vidhansabha मतदारसंघामधून केलेली आहे. त्यांच्या सोबतीला असलेले विशाल बच्छाव यांनी देखील महत्त्वाची रिपोर्टिंग या मतदान केंद्राबाहेरून केलेली आहे. तसेच प्रवीण पवार यांनी महत्त्वाचे फोन कॉल्स देऊन महत्त्वाचे अपडेट त्वरित प्रबंधभूमीच्या माध्यमातून प्रेक्षकांना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघामध्ये सुनील बेलदार यांनी महत्त्वपूर्ण अपडेट शेवटपर्यंत जो विजयश्री मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी डॉक्टर राहुल आहेर यांनी विजयश्री घोषित होत नाही तोपर्यंत त्यांनी रिपोर्टिंग करत तब्बल बारा तास परिपूर्ण रिपोर्टिंग त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघासाठी सोपान सोनवणे असतील, वैभव सोना वैभव पवार असतील यांनी देखील महत्त्वपूर्ण रिपोर्टिंग त्या ठिकाणी केलेली आहे. कळवण सुरगाणा मतदारसंघाच्या रिपोर्टिंगसाठी गणेश पवार यांनी प्रमुख परिश्रम घेतले होते आणि संपूर्ण वेळोवेळी अपडेट देत या ठिकाणी कशा पद्धतीने नितीन पवार हे आघाडीवरती गेले आणि कशा पद्धतीने जे पी गावित हे पिछाडीवरती जात होते, संपूर्ण घडामोडींचा ला, लाईव्ह अपडेट या ठिकाणी नितीन प, गणेश पवार यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर आपण बघितलं मालेगावातील महत्त्वपूर्ण रिपोर्टिंग पहिल्या फेरीपासून तर सव्वीस फेऱ्यापर्यंत हरीश मारू सरांनी त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण रिपोर्टिंग केलेली आहे आणि हरीश मारू यांनी या ठिकाणी प्रत्येक फेरीचा अपडेट देत असताना महत्त्वपूर्ण रिपोर्टिंग करत मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघाचा देखील या ठिकाणी आढावा त्यांनी मांडलेला आहे. त्याचबरोबर हे संपूर्ण लाईव्ह सेक्शन हे संपूर्ण आपण या स्क्रीनवरती बघत असाल. महायुती दोनशे बत्तीस जागांवरती, महाविकास आघाडी एकावन्न जागांवरती, इतर पाच जागांवरती किंवा हे संपूर्ण सेटअप असेल, हे सेटअप पूर्ण करण्यासाठी आपले टेक्निकल ब्युरो वैभव भांबर यांनी देखील महत्त्वपूर्ण मदत केलेली आहे. आणि त्याचबरोबर कॅमेरा ऑपरेटिंग करत असताना दीपक पवार यांनी देखील महत्त्वाची भूमिका या संपूर्ण लाईव्ह सेक्शनसाठी केलेली आहे. खऱ्या अर्थाने हे संपूर्ण प्रबंधभूमीची टीम या ठिकाणी कार्यरत होती आणि काहीतरी या ठिकाणी संपूर्ण अपडेट देण्याचं काम प्रबंधभूमी टीमने केलेलं आहे. नजर चुकीने कोणाचं नाव राहिलं असेल तर या ठिकाणी मी मी क्षमा मागतो, परंतु नाशिक जिल्ह्यामध्ये ही रिपोर्टिंग होत असताना आपण पालघर जिल्ह्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीने रिपोर्टिंग केलेली आहे आणि रिपोर्टिंग करत असताना रघुनाथ गांगुर्डे सरांनी त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट फोनोच्या माध्यमातून, व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून, व्हिडिओ बाईटच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण रिपोर्टिंग त्या ठिकाणी चंद्रकांत गांगुर्डे असतील, रघुनाथ गांगुर्डे असतील यांनी केलेले आहे. पालघर टीमने मोठे परिश्रम त्या ठिकाणी घेतलेले आहेत. त्याचबरोबर जालनामधून सुनील भारती यांनी देखील महत्त्वपूर्ण रिपोर्टिंग करत जालनामध्ये होणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा अपडेट प्रबंधभूमी माध्यमातून <clears throat> संपूर्ण महाराष्ट्रावर पोहोचवण्यासाठी सुनील भारती यांनी महत्त्वपूर्ण या ठिकाणी परिश्रम घेतलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. ऑफिसची जी टीम आहे, जे ओम गोसावी असतील, वैभव भांबर असतील, दीपक पवार असतील, प्रभाकर साळुंके असतील, संदीप साळुंके असतील, यांनी संपूर्ण मेहनत घेऊन या ठिकाणी प्रबंधभूमीचं हे लाईव्ह सेक्शन पूर्णत्वास नेण्यासाठी, हे सक्सेस करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केलेले आहेत. सर्वांचे मी या ठिकाणी प्रबंधभूमी महाराष्ट्राच्या वतीने त्याच पद्धतीने संपूर्ण नाशिक जिल्हा, जालगाव जालना जिल्हा तसेच पालघर जिल्ह्याच्या संपूर्ण प्रेक्षकांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आणि या संपूर्ण प्रेक्षकांनी जी आम्हाला साथ दिली आणि चार लाखाच्या चार लाख साडेचार लाखाच्या पुढे जे व्ह्युअरशिप आपण आज आम्हाला मिळवून दिली त्याबद्दल आम्ही आपले आभार व्यक्त करतो. याच पद्धतीने पुढील देखील प्रत्येक घडामोडीवरती प्रबंधभूमी महाराष्ट्राची नजर राहणार आहे. जिल्हा जिल्ह्यातील गावागावापर्यंत, महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यापर्यंत प्रबंधभूमी रिपोर्टिंग करत आणि खऱ्या अर्थाने प्रबंधभूमीने आवाज जनतेच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात देखील प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोडी, प्रत्येक बारीक बातमीवरती प्रबंधभूमीची नजर असणार आहे. म्हणून मी प्रबंधभूमीच्या वतीने पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रबंधभूमीच्या माध्यमातून घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचे अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत राहील. प्रबंधभूमी महाराष्ट्राला एवढं प्रेम केल्याबद्दल मी पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि प्रबंधभूमीला सपोर्ट करा ही विनंती या ठिकाणी आपणास करतो आणि या या ठिकाणी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करत धन्यवाद देतो. धन्यवाद. नका करा लाईट कट नका करा बघ, लाईट कट नका करा.